या बातमीचे प्रायोजक आहेत गुरुकृपा मल्टीपर्पज हॉल, मोडनिंब. वाढदिवस, नामकरण सोहळा, डोहाळे समारंभ, स्वागत समारंभ, कंपनी पार्टीसह सर्वच छोट्या समारंभांसाठी अगदी माफक दरात उपलब्ध. निसर्गरम्य वातावरण, सुसज्ज गार्डन, सुसज्ज हॉल, पिण्यासाठी शुद्ध पाणी, लाईट डेकोरेशन आणि मागणीनुसार पॅकेज उपलब्ध. आमचा पत्ता: श्री स्वामी समर्थ सुंदर नगरी, मोडनिंब. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. श्री चंद्रकांत आबा गिड्डे, 9403181710 आणि शशिकांत गिड्डे, 9881137273.
आजच्या या टेंभुर्णी ऊस परिषदेनिमित्तानं प्रथमतः आम्ही सुहास सरचं मनापासून अभिनंदन करतो, कारण शेतकऱ्याला जागं करायचं हे एक मोठं साधन आहे, व्यासपीठ आहे. मित्र, आता ह्या वर्षी इतका पाऊस झाला आहे की त्या पावसामुळे शेतकरी पूर्णपणे कोलमडून पडला आहे. सध्या शिराकाठी 16 गावं आणि आपल्या माढा तालुक्यातलं सगळेच गाव म्हणलं तरी हरकत नाही, अतिवृष्टीनं पूर्णपणे बाधित झाले ते. मित्र, अशी परिस्थिती असताना महाराष्ट्र शासन शेतकऱ्याला काय म्हणते, कारखानदारांना की ह्यांच्याकडून 15 रुपये कपात घ्या ऊसाची. म्हणजे शेतकऱ्याला द्यायचं थोडं तर त्याच्याकडून घ्यायचं जास्त. ही असली नीती नाही इथं पुढे चालायची. ह्यासाठी आपण शेतकऱ्याने एकजुटीनं राहिलं पाहिजे, शेतकऱ्याने ठामपणाने एकी दाखवली पाहिजे. मला खरोखर थोडं हॅपी वाटतो. आज टेंभुर्णीचा बाजार आहे. सुहास पाटलाने एवढे जेव्हा तर रान करून ऊस परिषद त्यांनी घेतली या आणि जर माणसं बघितली तर मला सांगायचं थोडं दुःख वाटतंय. मित्र, तुम्ही जातीय शेतकरी, शेतकऱ्याची व्यथा जर मांडायची असेल तर आपल्या एक व्यासपीठ पाहिजे आणि व्यासपीठ सुहास पाटलांनी निर्माण करून दिले, तिथं आपण येणं फार गरजेचं आहे. मित्र हो, त्या कारखानदारामध्ये आपला सोलापूर जिल्हा एक नंबरचा आहे. ज्या माढा तालुका दुष्काळ भाग होता, सध्या तो आपल्या महाराष्ट्रामध्ये कुठल्या जिल्ह्यात जास्त कारखाना असतील तर ते सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. मित्र, आता सरकार भाजपचं आहे, महाराष्ट्रामध्ये आहे, परदेशात आहे. मला एक विनंती करते वीस विकास परिषद निमित्तानं की उसाला MRP 4000 रुपये दिली पाहिजे, तरच 3500 रुपये दर कारखाना देते. आता कारखाना तुम्हाला तर मोठा ठेवणे मोठा म्हणून सांगतो, हे साधं उदाहरण देतो. बच्चू कडूंनी कर्जमाफीसाठी आंदोलन केलं, 8-15 दिवस आंदोलन केलं, त्याला बोलवून घेतलं, काय नाही त्यावेळेस तोंडला पानं फुटले. 26ला बघू म्हणजे निर्णय घेऊ, 26ला म्हणजे एक वर्षानंतर, तोपर्यंत सगळे शेतकरी विसरून पण जाते. म्हणजे असे तरी फसवे आहे. तर मित्रांनो, फसव्यापासून सावध राहिलं पाहिजे. आपल्या लबाड कोल्ह्याचा अगोदर लबाड असतं, तसं.
आलेला अमुक लबाडे कर्जमाफी काय होणार नाही. कारण खरी शेतकऱ्याची दयनीय अवस्था ही सरकार आल्यापासून चालू आहे. कुठल्याही पिकाला हमी भाव नाही, कुठलाही पीक घ्या त्याला हमी भावच नाही. त्यांच्या फक्त कारखान्याला माल उत्पादन घ्या त्याला मात्र 100% हमी भाव आहे. आता खताचं उदाहरण घ्या, तिथं 1 रुपयाचा आपल्याला कमी करता येत नाही. तो दुकानदार पटले तर घेऊ नका, शेतकऱ्याला पर्याय नसतो की खत घेतल्याशिवाय टाकल्याशिवाय. तर मला एक मध्ये या ऊस परिस्थितीमुळं एक ठराव करा की प्रत्येक पिकाला हमी भाव द्या. तर ऊसाला 4000 रुपये टन हमी भाव या आजच्या ऊस विकास परिषदेमध्ये आपण ठराव करूया. आणि पहिला ऊसाचा दर 35 रुपये दिला पाहिजे, नाही दिला तर त्या कारखान्याला आपण सगळेजण मिळून त्यांना वट्टी मानू, वट्टी मानू म्हणण्यापेक्षा त्याला द्यायला भाग पाडू. खरंच सुहास तुमचं मला अभिनंदन करावं वाटते. तुम्ही ज्या ज्या ठिकाणी गेला ऊस कारखाना दारात बसला, तुमच्यामुळे लोकांना बिलं मिळेल. आता ही काय चोर आहे ती, कारण ही चोर म्हणण्यापेक्षा दुसरा कारखाना कसा निघल तर आपल्या जीवाही मोठे झाले. तुम्हाला एक उदाहरण देतो, मी कुणावर टीका करत नाही. 1980 साली दोन व्यक्तीसाठी मी जीवाचं रान केलं. आज त्या व्यक्तीची काय परिस्थिती आहे, किती किती संपत्ती आहे, कुणामुळे झालं तर केवळ शेतकऱ्यामुळे झाले. मित्र, नुसती ऊसाबद्दल नाही, 1 टन जर ऊस आपण गाळप केला तर त्याच्यापासून कमीत कमी 42-43 रुपये कारखाना नफा मिळतो. बाकीचं कोशाचं आहे, सगळ्या आहे, विकून आहे, मी पैसे जाते ना कुठं? तर हा पण आपण विचार केला पाहिजे. आणि तुम्ही शासनाला आणून दाखवून दिलं पाहिजे एक टनापासून किती उत्पन्न निघतं आणि शेतकऱ्याच्या पदरात किती पडतं. शेतकरी कंगाल व्हायला कारण कारखानदार आहे. आणि दुसऱ्या गोष्टी म्हणजे शेतकऱ्याला हमी भाव दीडपट हमी भाव, कुठे दीडपट हमी भाव गेला? आपल्याला आश्वासन दिलं तो हमी भाव आहे का? अजिबात सुद्धा नाही. बाळासाहेब काँग्रेसच्या काळात किती सोनं, 30-35 हजार रुपये तोळा सोनं होतं, आज 121 रुपये 22 रुपये तोळा, एक 10 ग्रामची किंमत आहे. एवढा डिफरन्स का? मला सांगा, मी जेव्हा कॉलेजला होतो त्यावेळेस 40 रुपये लिटरमध्ये पेट्रोल मिळतं, आज 100 रुपये मोजावं लागते. एक 10-15 वर्षात एवढा काय असा फरक पडलाय की ह्याचा फरक पडायचं कारण काय? सत्ता कशी मिळायची? आणि छोटं उदाहरण देतो आपल्या माढा तालुक्यातलं. काल चाललं विधानसभेला, ह्याने 2000 दिले की त्यांनी 2000 दिले, पैसे आला कुठनं? न खाऊंगा न खाणे दूंगा, मग पैसे एवढे गेले कुठनं? हा मला खरा सवाल आहे. मित्र, ह्यांच्यापाशी केला की सोनं झालं, बाजूला असला ते लय खराब. ती भ्रष्टाचार लोक आहेत ती सगळे भाजपमध्ये येते आणि त्यांना हे सरकार पोचतंय.
सरकार त्यांना पोचतंय. आणि अशा माणसाने कुणी कुठे बी जाऊ द्या, एक निष्ठावान सर्वसामान्य कार्यकर्ता असू द्या, त्याला आपण सगळ्यांनी पाठबळ दिलं पाहिजे आणि त्याला पुढे आणलं पाहिजे. पण ह्यांची अशी नीतिमत्ता नाही. यांना कसं आहे, माझा लेक पाहिजे, माझा पोरगा पाहिजे, माझा मामा पाहिजे, काका पाहिजे, सगळं मलाच पाहिजे, दुसऱ्याला काहीच नको. एक नीती आहे, म्हणजे प्रत्येक तालुक्यात हीच आहे. तर ही जर मोडा असेल तर शेतकऱ्यांनी संघटित झालं पाहिजे. आणि शेतकरी संघटित जो होत नाही तो पण आपली अशी दयनीय अवस्था होणार आहे. त्यासाठी मला एक विनंती करायची, इथं जेवढे शेतकरी आहेत त्यांनी 10-10 शेतकरी निरोप पोहोचवला तर कितीतरी काम होईल. मित्र, पुढच्या काळामध्ये शेतकरी जर सुखी असला तर सगळी जनता सुखी आहे. शेतकरी दुखी असेल तर जनता सुखी नाही. आणि ही सरकार आहे, ही शेतकऱ्याच्या पूर्ण विरुद्ध सरकार आहे. तुम्हाला सांगतो, फक्त 6,000 रुपये एकरी, 6,800 रुपये एकरी आले तरी नुकसान भरपाईचं. आणि त्याचं सगळं वाटोळं झाले, 5-6 लाखाचं नुकसान झाले. काय केलं होणार आहे? रडक्या डोळ्यापुरतं काम करते सरकारी. तर मला एक विनंती करायची की ही सरकारने आपली कपात करायची 15 रुपये ठराव, ती 15 रुपये ठराव कपात न झाली पाहिजे आता तुम्ही ठराव घ्या. पण आपलंच पैसे आपल्याकडून कापायचं आणि आपल्याला द्यायचं, ते कुठला नाही आहे. आहे ते मोठे मोठे कारखानदार, त्यांच्याकडून घ्या त्यांच्याकडून पैसे, कोण कोणतं आहे. मी तर असं म्हणून तुम्हाला कुळ काय नाही जनतेचा, खासदार, आमदार, मंत्री, मुख्यमंत्री, सरकारी अधिकारी, क्लास 1 ऑफिसर यांचा एक महिना पगार सुद्धा बंद करा ना संपूर्ण देशातला, सगळ्या शेतकरी सुखी होऊन जाईल. तर असं करायला धाडस पाहिजे ना, धाडस होत नाही ना. यांना फक्त जनतेला लुटायचंय, तर ही लुटमार थांबली पाहिजे. मित्र बोलण्यासारखं भरपूर आहे, आधीच कार्यक्रमाला उशीर झालाय. मित्र, सुहास पाटला आमचा पूर्ण पाठिंबा आहे. त्यांनी कधी बी आम्हाला बोलू द्या, आम्ही त्यांच्या रस्त्याला तयार आहे. एवढं बोलून माझा भाषण संपवतो.